यळगुड येथे झालेल्या खुनाचा हुपरी पोलिसांकडून 24 तासांमध्ये छडा. पंक्चरचे सुट्टे पैसे देण्याच्या कारणावरून खून, तरुणासह अल्पवयीन जेरबंद. मोटारसायकलचं पंक्चर काढल्यानंतर सुट्टे पैसे देण्याच्या कारणावरून एका अल्पवयीन तरुणासह दोघांनी गिरीश विश्वनाथ पिल्लई, वय वर्ष 47, सध्या राहणार यळगुड, मूळ राहणार उमानूर, जिल्हा कोलम, केरळ याचा खून केल्याचं पोलीस तपासात उघडकीस आलंय. पोलिसांनी नचिकेत विनोद कांबळे, वय वर्ष 19, राहणार शिंगाडे गल्ली, शाहूनगर, हुपरी, तालुका हातकणंगले याच्यासह अल्पवयीन बालकास अटक केली आहे. हुपरी पोलिसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या मदतीनं हा गुन्हा उघडकीस आणलाय. याबाबतची अधिक माहिती अतिरिक्त पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे, हुपरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक NR Chaukhande यांनी आज दिली आहे. गुरुवार दिनांक 29 रोजी रात्री ही घटना घडली. याविषयी अधिक माहिती अशी की जवाहर पेट्रोल पंपासमोर असणाऱ्या पंक्चर दुकानात नचिकेत व त्याचा मित्र मोटारसायकल पंक्चर झाली म्हणून आले होते. दुकान बंद केल्यानंतर हे दोघे आले तरी गिरीश पिल्लाई यानं त्यांना पंक्चर काढून दिलं. त्यानंतर या तरुणांनी त्यांना 500 रुपये दिले. मात्र पिल्लाई यांना सुट्टे पैसे नाहीत, आणून द्या असं सांगितलं. त्यामुळे या तिघांमध्ये वाद झाला. त्यानंतर त्यांच्यात जोरदार भांडण झालं. यावेळी नचिकेत यानं चिडून तेथील लोखंडी पाना टॉमी घेऊन पिल्लाईच्या डोक्यात, तोंडावर मारलाय. तसेच अल्पवयीनानं त्याच्याकडील चाकू घेऊन पिल्लाई याच्या पोटावर मारून त्याला गंभीर जखमी करून ठार मारलं, असं तपासात निष्पन्न झालंय. पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक NR Chaukhande, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे रवींद्र कळमकर, शेष मोरे, प्रसाद कोळपे, अशोक चव्हाण, रावसाहेब हजार, पोलीस कॉन्स्टेबल मांडवकर, कांबळे चालक police head constable Kole, Kamble Uday Kamble, Eknath Bhangare, Sattappa Chavan, Shete Darshan Dhule आदींच्या पथकानं हा गुन्हा उघडकीस आणलाय. Bhandafod News मीडियासाठी प्रतिनिधी विवेक कांबळे.